Mahashivratri जवळ येताच Vidarbha तील भाविकांचे पाऊल आपोआप वळते ते पानेट पिलकवाडी या पवित्र तीर्थक्षेत्राकडे. गोपालखेड गावाजवळील पूर्णा नदीच्या पायथ्याशी तब्बल शंभर फूट खोल पात्रात वसलेली स्वयंभू महादेवाची पिंड वर्षातून केवळ एकदाच दर्शन देते. हीच या स्थळाची वैशिष्ट्यपूर्ण ओळख आहे. श्री मारुती व ब्रह्मचारी महाराज संस्थानाच्या मार्गदर्शनाखाली पिलकवाडी, नखेगाव, गोपालखेड परिसरातील ग्रामस्थ Mahashivratri च्या सुमारे पंधरा दिवस आधीपासूनच श्रमदान सुरू करतात. नदीपात्रातील माती व गाळ काढून मंदिर परिसर भाविकांसाठी खुला केला जातो. सुमारे एकशे एकोणतीस वर्षाहून अधिक प्राचीन मानल्या जाणाऱ्या या स्थळाबाबत अनेक पौराणिक आख्यायिका सांगितल्या जातात. ब्रह्मचारी महाराजांना इथे Mahadev पिंडीचा साक्षात्कार झाल्याची श्रद्धा आहे. Mahashivratri निमित्त इथे हजारो भाविकांची गर्दी उसळते. श्रद्धा, इतिहास आणि श्रमदानाचा अद्भुत संगम अनुभवण्यासाठी भाविकांची उत्सुकता शिगेला पोहोचलेली आहे.